तर गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी ना खूप हळू बोलते कारण ना मला ना खूप खोकला झाला. आणि काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण जास्त बोलतो ना तेव्हा बोलताना जी हवा आहे ना ती आतमध्ये जाते आणि त्याच्यामुळे आपला खोकला येतो, म्हणून मी खूप हळू बोलते. तर तुम्हाला हा जो पूर्ण व्हिडिओ आहे तर पूर्णपणे मी जत्रेमध्ये काय काय विकत घेतले त्यावरती आधारित आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की मी जत्रेमध्ये काय काय विकत घेतलं आहे. आणि मला जत्रेमध्ये खूप खूप साऱ्या गोष्टी मला रिजनेबल प्राईसमध्ये मिळालेल्या आहेत. आणि आपण जत्रेमध्ये जातो तेव्हा आपण बार्गेनिंग केलंच पाहिजे. आणि खरं म्हणजे मला बार्गेनिंग करता येत नाही, पण माझ्या जोडीला आई होती, तर आईने खूप छान प्रकारे बार्गेनिंग केलं आहे. बार्गेनिंग म्हणजे की आपण भाव कमी जास्त करतो तसं. आणि मला आईकडून खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. खूप भले किती असू दे, आपल्याला जर एखादी आपण वस्तू विकत घेतो आहे पण तिची जी प्राईज आहे ती आपल्याला त्याची जी किंमत आहे ती किंमत जर आपल्याला पटत नसेल तर आपण भाव कमी जास्त केलाच पाहिजे. जर नसेल ना, जर समजा तो भाव कमी कमी नसेल ना करत तर आपण ती वस्तू नाही घेतली पाहिजे, असं आहे ते. <clears throat> तर मी तुम्हाला दाखवते की मी कुठल्या कुठल्या वस्तू घेतलेल्या आहेत. आणि खरं म्हणजे मी जत्रेमध्ये दोन गोष्टींसाठी गेली होती. <clears throat> दोन गोष्टी म्हणजे अशा की एक जो भिड्याचा तवा असतो त्यासाठी, आणि मला जे आपण गोदडी शिवतो तेव्हा मला गोदडीचं कवर हवं होतं त्यासाठी मी गेली होती. तर मी तुम्हाला आधी जो भिड्याचा जो तवा मी तो तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता हा भिड्याचा तवा आहे. तर मी दोन तवे घेतलेत. माझ्या मैत्रिणीसुद्धा हवा होता, तर ती मला बोलली होती की तू माझ्यासाठी घेऊन ये, मी तुला नंतर पैसे देईल. तर मी दोन तवे घेतलेले आहेत. तर <clears throat> हा जो तवा आहे, पहिले स्टार्टिंगला 550ला एक तवा सांगितला, पण बोलतात ना आपण भाव केलाच पाहिजे, कमी जास्त हा भाव केलाच पाहिजे. त्यानंतर मग 250ला एक तवा, तर मी 500चे दोन तवे घेतले. आणि हा जो भिड्याचा तवा असतो ना हा खूप हेवी असतो आणि भिड्याचा तवा हा वेगळा धातू असतो. आणि या भिड्याच्या तव्यावरती घावणे केले जातात, तांदळाच्या पिठाचे घावणे केले जातात किंवा मिक्स पिठाचे सुद्धा घावणे केले जातात.
आणि हा जो तवा आहे हा तवा खूप जड असतो. हे बघा, तर हा एक तवा आहे. त्यानंतर साईडला हा दुसरा तवा आहे. हे बघा, तर इथे मी हे असे दोन तवे घेतलेत, एक माझ्यासाठी आणि एक माझ्या मैत्रिणीसाठी. आता मी तुम्हाला मला गोधडी शिवायची आहे ज्ञानेशसाठी, त्यासाठी मी एक गोधडीचा कवर घेतलेला आहे. तर आम्ही दोन गोधडीचे कवर घेतले होते, तर एक आईने घेतलेला, एक मी घेतलेला आहे. तर आम्ही जोडीच घेतली होती. तर हा जो एक कवर आहे हा, तर आम्हाला 550ला एक कवर सांगत होते, तर आम्ही बोललो की नाही, तेव्हा त्यांनी आम्हाला 600चे दोन कवर दिले, म्हणजे 300ला एक कवर बसला. म्हणजे बार्गेनिंग करणं खूप गरजेचं आहे, भाव कमी जास्त करणं खूप गरजेचं आहे. हे बघा, हा कवर आहे आणि हा जो कवर आहे ना खूप जाड आहे. हा गोधडीचा कवर आहे, खूप जाड आहे. हे बघा, आणि ही जी गोधडी आहे तर ही डबल बेडशीट आपण बोलतो ना, डबल बेडशीटची जी चादर असते त्या मापाची आहे. खूप मोठी गोधडी आहे, खूप मोठ्या गोधडीचा हा कवर आहे. डबल बेडशीट म्हणजे डबल गोधडीचा कवर आहे हा. तर ज्ञानीचे खूप छोटे छोटे ब्लँकेट आहेत, तर ते ब्लँकेट यामध्ये ॲड करून मी गोधडी शिवणार आहे ज्ञानेसाठी. तर मी तुम्हाला तेही सांगते, मी दोन गोष्टींसाठी मी जत्रेमध्ये गेली होती. एक म्हणजे भिड्याचा तवा आणि एक हे गोदडीचं कवर. आता मी तुम्हाला बाकीचं काय काय घेते मी ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी दारापुढची रांगोळी काढते. मला रांगोळी मी हाताने काढते, मला ती डिझाईन जमेल मी ती डिझाईन काढते. तर दारापुढ्यात रांगोळी काढण्यासाठी मी काही अशा डिझाईनच्या काही प्लेट्स आणलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. ही एक आणलेली आहे आणि ही एक आणलेली आहे. तर ही आहे ही 20 रुपयाला, ही सुद्धा 20 रुपयाला. तर अशा मी 40 रुपयाला दोन आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आईने अशा घेतलेल्या आहेत, आईने अशा दोन घेतलेल्या आहेत. आता हे रांगोळीचं झालं. त्यानंतर मी फुलदाण्या घेतलेल्या आहेत. तर मला फ्लॉवर, फुलदाणा, सॉरी फुलदाणा नाही, फ्लॉवर घेतलेले आहेत. ही जी बाल्कनी आहे ते मला ही बाल्कनी ऑर्गनाईज करायची आहे, त्यासाठी मी काही फ्लॉवर घेतलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. हे फ्लॉवर आहेत. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगेल की हे आहे तर मला 220 नाही, 250ला सांगितलं होतं हे, तर मी बोलली की 100ला बरोबर आहे, तर ते बोलले की नाही. तर नंतर नंतर मग मी हे फ्लॉवर 150ला घेतलं आहे, 150ला घेतलं हे. खूप छान आहे ना. आणि मला असेच फ्लॉवर हवे होते, छोटे छोटे असे, छान वाटतं ना हे असं. आणि मला खूप वेगवेगळ्या फ्लॉवर असे आवडतात, मला घ्यायला पण आवडतात, बघायला पण आवडतात. आणि मी का घेतलं आहे आणि कशासाठी घेतलं आहे हे तुम्हाला काही दिवसामध्ये मी बाल्कनी ऑर्गनायझेशन हा व्हिडिओ मी टाकणार आहे, त्यामध्ये तुम्हाला समजणारच आहे की मी हे जे फ्लॉवर आहेत मी का घेतलेले आहेत आणि मी ते कुंडीमध्ये कशा प्रकारे आणि कशा पद्धतीने लावणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही बघू शकतात असे फ्लॉवर आहेत. त्यानंतर तर असे मी 3 घेतलेले आहेत. हे बघा, हे फुल इथे पडलं, हे बघा खूप छान ना ही छोटे छोटे फुलं. हे बघा, मला हे फ्लॉवर खूप आवडले म्हणून मी हे घेतलेत. आणि हे जेव्हा मी कुंडीमध्ये जेव्हा लावेल ना तर ते खूपच सुबक आणि छान दिसेल. अजून एक आहे, तर मी तुम्हाला 3 बोलले होते पण मी 4 घेतलेत, माझ्या लक्षात नाही आलं. हे बघा, त्या कळ्या होत्या ना, तर ही गुलाबाची फुलं आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर मला बाल्कनी थोड्या वेगळ्या पद्धतीने ऑर्गनाईज करायचे आहे, तर त्यासाठी मी हे घेतलेले आहेत. तर मी 4 घेतलेले आहेत, 4 फ्लॉवर्स घेतलेले आहेत. हे बघा, तर हे जे फ्लॉवर आहेत ना, 1 2 आणि तो ते आहेत ना ते, तर मी तुम्हाला सांगेल, थांब नाही दाखव हे, हे सो तर हे जे आहेत ना, तर हे सुद्धा याचेसुद्धा 180 बोलत होते, तर हे 100ला दिले मला. हे जे आहे ना हे 100ला दिले. आणि हे जे दोन आहेत तर एक 80ला बोलत होते, तर मी हे दोन्ही 60ला घेतले, म्हणजे एक 60ला आणि एक 60ला. तर असे मी 120 रुपये हे घेतलेले आहेत. म्हणजे बार्गेनिंग करावीच लागते, भाव करावाच लागतो. हे बघा, ही गुलाबाची फुलं आहेत आणि ही सूर्यफुलाची फुलं आहेत. तर मी अशा पद्धतीने 1 2 3 दाखव ज्ञानेश आणि 4, हे बघा असे मी 4 अशा फ्लॉवर्स घेतलेले आहेत, म्हणजे आपण व्यवस्थित कुंडीमध्ये लावू शकतो. आता मी माझ्यासाठी काही टॉप घेतलेले आहेत. टॉप म्हणजे पूर्ण गाऊन टाईप आहेत, खूप सुंदर आहे, छान आहेत. आणि मी आता हे ओपन करून तुम्हाला दाखवते. तर हे तुम्ही बघू शकता, हा पूर्ण गाऊन टाईप ड्रेस आहे, पण थोडा वेगळ्याचा आहे. मला खूप आवडला आणि आईलाही खूप आवडला. तर ही आमच्या दोघींची चॉईस आहे, तुम्हाला दाखवते. त्याचे जे हात आहेत हे हात खूप मोठे आहेत, हे बघा. आणि जो ड्रेस आहे तो अशा पद्धतीने. हे जे आहे ना हे पाठीमागे येतं. तर हा ड्रेस अशा टाईपमध्ये आहे, पूर्ण लॉंग आहे. आणि तुम्हाला अजून एक असा ड्रेस आहे, पण हा दुसरा आहे तो थोडा वेगळा आहे, तो मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हा आहे तो.
हे त्याचे हात आहेत आणि इथे मध्ये हा बेल्ट आहे. याचा तुम्ही गळा बघू शकतात, पूर्ण गळा हा पॅक आहे. पूर्ण असा हा ड्रेस आहे आणि पूर्ण हा गाऊन टाईप आहे. आणि दोघांनाही बेल्ट आहे, त्यामुळे फिटिंग करायची अजिबात गरज नाही आहे. खूप छान असे हे मी गाऊन टाईप ड्रेस घेतलेले आहेत. आणि या दोघांचा जो कपडा आहे ना हा खूप छान आहे, कधी खराब नाही होणार, सिल्कमध्ये आहे, खूप छान आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की हा जो एक टॉप आहे, तर एक टॉप 450ला सांगितला होता. तर आम्ही बोललो की नको, आम्हाला घ्यायचंच नाही आहे. तर ते बोलले की तुम्हाला कितीला हवं आहे. तेव्हा मी 600चे 2 ड्रेस घेतलेले आहेत. तर मला हा एक 300ला पडला, हा 300ला पडला. आणि हे सगळं आईमुळे झालेलं आहे, कारण आईला खूप छान प्रकारे भाव कमी जास्त करता येतो, बार्गेनिंग करता येते आणि ह्याच गोष्टी मला आईकडून शिकायला मिळतात. आणि मी तुम्हालाही सांगेल की आपले आई-वडील असतात ना, नेहमी आई-वडिलांचं सांगून ऐकायचं आहे, कारण ना त्यांनी खूप उन्हाळे बघितले असतात आणि खूप पावसाळे बघितलेले असतात, त्यामुळे त्यांना माहिती असतं की कुठे गेल्यानंतर कसा भाव करायचा. मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की जत्रेमध्ये आपण जातो तेव्हा त्याने सांगितलं की ही वस्तू 200 रुपयाला आहे, तर आपण ती वस्तू कधी 200 रुपयाला विकत नाही घ्यायची. आपण तिथे भाव कमी जास्त केला पाहिजे, बार्गेनिंग केलंच पाहिजे. आता जर समजा त्यांनी मला सांगितलं असतं की हा टॉप 450ला, तर मी सरळ पैसे देऊन मोकळी झाली असते. पण विचार करा, 450 450 म्हणजे मी हे 2 टॉप 1000 रुपयाला घेतले असते. पण मी आज हे 2 टॉप मी 600 रुपयाला घेतलेत. का? कारण आपण तिथे कमी जास्त भाव करतो आणि हे सगळं आईमुळे साध्य झालं आहे. असे म्हणून मला आई बोलते की कुठे गेल्यानंतर ना आधी भाव करायचा, कमी जास्त भाव करायचा आणि बार्गेनिंग हे केलीच पाहिजे. ते झालं. आता जोडीला ज्ञानेशसुद्धा होता. तर आता कारण तो मला बोललाच होता, मम्मी मला गाडी पाहिजे, जत्रेमध्ये तू मला गाडी घेऊन देशील की नाही. तर ज्ञानेशलाही हा छोटासा ट्रॅक्टर घेऊन दिलेला आहे. आणि दाखव. आणि ज्ञानेशला हा तांब्याचा मी कडा घेतलेला आहे, हे बघा. आणि त्याचबरोबर मी माझ्यासाठी सुद्धा तांब्याचा कडा घेतलेला आहे. थांब ज्ञानेश. आणि ही तुम्ही अंगठी बघू शकता, मी अंगठी तुम्हाला काढून दाखवते. तर मी ज्ञानेशसाठी कडा घेतला, एक माझ्यासाठी कडा घेतला आणि मी माझ्यासाठी तांब्याची अंगठी घेतलेली आहे. कारण कसं माहिती आहे, अंगा म्हणजे आपण आपल्या म्हणजे हातामध्ये किंवा बोटामध्ये तांब्याची अंगठी असणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या अंगामध्ये खूप हीट असते ती बाहेर पडण्यासाठी, आणि हे तांबा असतो हा खूप थंड असतो. म्हणून एकतर आपण तांब्याचा कडा घालावा किंवा अंगठी तरी घालावी. खूप जुनी माणसं हेच बोलतात, म्हणून मी ज्ञानेशसाठी सुद्धा कडा घेतला, मी माझ्यासाठी पण कडा घेतला आहे. तुम्हाला अंगठी काढून दाखवते. हे बघा, ही अशी अंगठी आहे. ही जी डिझाईन आहे, डिझाईन थोडी वेगळी आहे, पण खूप छान आहे आणि गोल आहे. तरी अशी ही अंगठी आहे. एवढंच घेतलेलं आहे. आणि बाकी मी म्हणजे थोडी मिठाई घेतलेली आहे, मी तुम्हाला दाखवेलच. बाकी ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी यावेळेस जत्रेमध्ये खूप सारी शॉपिंग केली, तुम्ही बघितलंच असेल. आणि मला फुलं म्हणजे हे जे फ्लॉवर आहेत, मला फ्लॉवर घ्यायचेच होते. मी जर ऑनलाईन मागवले असते तर त्याची किंमत मे बी जास्त असते, पण मला जत्रेमध्ये खूप रिजनेबल असे मिळालेले आहेत. आणि तुम्हाला जत्रेमध्ये अशा प्रकारे खूप वेगवेगळ्या टाईपमध्ये तुम्हाला असे फ्लॉवर पॉट, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला फ्लॉवरसुद्धा मिळते अगदी रिजनेबल याच्यामध्ये. आणि <clears throat> ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणजे बदलापूरला लग्नाच्या अगोदरसुद्धा मी खूप वेळा जत्रेमध्ये जायची, पण मी ह्यावेळी जी शॉपिंग केली तेवढी शॉपिंग मी कधीच केली नव्हती आणि मलाही खूप बरं वाटलं. आणि मी अजून एक गोष्ट सांगते, तुम्ही ही बघू शकता, ही मिक्की माऊस आहे, हे बघा. तर ही मी ज्ञानेशला लहानपणी असतानाही ज्ञानेशला लहान, जेव्हा ज्ञानेश लहान होता 1 वर्षाचा, तेव्हा मी ज्ञानेशला मिक्की माऊस घेतली होती. त्यानंतर आणि ही जी मिक्की माऊस आहे ही गर्ल आहे. तर मी माझ्या भावाच्या मुलीला ही मिक्की माऊस दिली होती खेळण्यासाठी. बदलापूरला मी घेऊन गेली होती की खास तिच्यासाठीच वगैरे, कारण तिला आवडेल, कारण तिला छोट्या छोट्या डॉल्स खूप आवडतात. पण ती आता बँगलोरला असते, त्यांचं येणं जाणं खूप कमी असतं. तर ही जी डॉल होती ती बदलापूरला अशी पडून, म्हणजे एका कपाटामध्ये आईने छान मस्त सगळ्या बावल्या अशा पॅक करून ठेवल्या होत्या. तर मी आईला बोलले की मी ही मिक्की माऊस घेऊन जाते ज्ञानेशला खेळायला. हे बघा असं आहे. तर गाईज मी तुम्हाला आता मिठाईसुद्धा दाखवेल आणि पुन्हा एकदा हे जे मी जे जे विकत घेतले आहे तुम्हाला पुन्हा एकदा दाखवेल. तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि गुड नाईट, कारण आता रात्रीचे 9:45 वाजलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे रांगोळीच्या डिझाईनच्या 3 प्लेट्स आहेत रेक्टँगल साईजच्या. तर तुम्ही इथे बघू शकतात की एका डिझाईनच्या 2 प्लेट आहेत, तर त्यातली मी माझ्यासाठी घेतलेली आहेत आणि ही जी आहे मी माझ्यासाठी घेतलेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात या ज्या 2 प्लेट आहेत या आईच्या आहेत, म्हणजे आईने घेतलेल्या आहेत आणि खूप छान आहेत त्या कलरच्या रेक्टँगल साईजच्या प्लेट्स. इथे मी गोधडी शिवण्यासाठी मी आणि आई आम्ही दोघींनीही इथे या गोधडी शिवण्याच्या 2 कवर घेतलेले आहेत. तर हा जो रेड कलर आहे हा आईने आईसाठी घेतलेला आहे आणि जो डार्क मरून कलर आहे तो मी माझ्यासाठी घेतलेला आहे. मला ज्ञानीसाठी गोधडी शिवायची आहे.